हॅलो फ्रेंड्स, कशा आहेत सगळे? मस्त ना? तर मी पण मस्त आहे आणि आशा करते की तुम्ही देखील मस्त असाल. तर सकाळी सकाळी मस्त ब्लॉग सुरू केला, कारण ज्या कारणासाठी आम्ही गावी गेलो होतो तो आजचा तो स्पेशल दिवस होता. तर बरेच वर्ष झाले आम्ही हा कार्यक्रम करण्याचा विचार करतोय करतोय पण काही तो कार्यक्रम होत नव्हता. ह्यावेळी देवाची इच्छा असेल किंवा सगळं काही घडून आलं चांगल्या प्रकारे, म्हणून मग विचार केला चला करूया. म्हणून मग सगळे जमा होणार होतो, कारण की आज देवदेव करायचं होतं. देवदेव करण्यासाठी सगळ्यात अगोदर आहे ना आम्ही स संभाजीनगरवरून आजीच्या गावी यायचं होतं. तर इकडे आजी राहते ते थोडंसं खेडेगाव आहे, त्यामुळे मग आम्ही संभाजीनगरमध्ये राहिलो होतो. मग फायनली सगळे आम्ही इकडे येईपर्यंत, संभाजीनगरला येईपर्यंत आई तर ऑलरेडी होती. आणि हे बघा मागे मावशी आहे, मावशीची पण पूर्ण फॅमिली आली होती. आणि हे बघा ही नायरा कशी इथे खेळते, हे आजीचं घर आहे. तर आजीला घेतलं गाडीमध्ये आणि मग पुढे आणखीन ला लांब जायचं होतं. म्हणजे खरं तर कार्यक्रम जो करायचा होता तो पप्पांच्या गावी करायचा होता, हे मम्मीचं गाव होतं आणि अगोदर आम्ही थांबलो ते संभाजीनगरमध्ये होतं. तर मग मस्त आजीला घेतलं आहे. माझी आजी आहे, कमीत कमी शंभरच्या वर तिचं वय असेल, अजूनही एकटी राहते. ही कोणामध्ये राहत नाही, एकटी राहते. आणि ती एक म्हणजे तिला मुंबईला राहण्यासाठी आवडत नाही, त्यात खरं प्रॉब्लेम तिचा आहे आहे तो मी सांगते. मग आजी तिकडे एकटीच राहते, पण एवढे छान आहे ना, आजी आमच्याबरोबर बसलेली होती गाडीत आणि आम्ही ना रस्ता चुकलो होतो, म्हणून आजी आहे ना तिला दिसत नाही तरीसुद्धा ती आम्हाला सांगत होती की म्हणजे मला अगोदर बोलले असते तर मी तुम्हाला बरोबर रस्ता ने घेऊन गेले असते. आजीला अगोदर वाटलं की आम्हाला रस्ता माहिती आहे आणि आम्ही त्या रस्त्याने घेऊन जातोय, म्हणून मग आजी काही बोलली नव्हती. पण पुढे येऊन आम्ही रस्ता चुकल्यानंतर आजीने आम्हाला सांगितलं की असं मला अगोदर बोलले असते तर मी सांगितलं असतं. मग मस्त शेतात गेलो, देवाच्या तिकडे हे केलं आणि मग सगळे लागलो स्वयंपाकाला, कारण आम्हाला जे जेवण आहे ना शेतामध्ये बनवायचं होतं. त्यानंतर मग तिकडनं जत्रा मिरवत हे करायची होती, दे देवीच्या इथपर्यंत जायचं होतं, ते थोडंसं लांब होतं. मग आम्ही इथे ह्या ऊसाच्या शेतामध्ये मस्त चुली मांडल्या, भाकरी केल्या, नंतर चपात्या झाल्या, पुरणपोळ्या झाल्या, नैवेद्य झाला. त्यानंतर मग मस्त असं मटण पण झालं, मटणाचं पण बेत होतं त्याच्याबरोबर. म्हणजे आमच्या इकडे देवाला ते मटणाचं हे क करावंच लागतं, म्हणून मग केलं होतं. ॲक्च्युली खूप वर्ष झाले आम्हाला पण हे पटत नव्हतं, म्हणून आम्ही करत नव्हतं मटणाचं वगैरे. पण ह्या वेळेस विचार केला की नाही, खूप कामांमध्ये अडचणी येत आहेत, त्यामुळे मग करणं जरुरी आहे. म्हणून मग ह्या वर्षी म्हटलं की नाही, आपल्या अडचणी दूर करण्यासाठी आपण ज्या प्रथा मोडल्यात त्या करणं जरुरी असतं. काही प्रथा आपण मोडतो की आपल्याला चुकीचं वाटतं, पण ते करणं तेवढंच जरुरी असतं. असंच काही आमच्याबरोबर झालं. तर माझा बा ला सगळ्यात लहान भाऊ लहान जेव्हा लहान होता ना, एकदम एक वर्षाचा पण नव्हता, पाच सहा महिन्याचा, तेव्हा आम्ही हा कार्यक्रम केलेला. पण ते मनाला पटत नव्हतं मटण वगैरे करणं, त्यामुळे मग आम्ही नव्हतो करत. पण फायनली ह्या वर्षी देवीने आमच्याकडून करवून घेतलं आणि आशा करते की ती जे आम्ही केलं आहे त्याचा ती नक्की आम्हाला फळ देईल आणि जे काय आमच्या मार्गांमध्ये अडथळे येत आहेत ते नक्की दूर करेल आणि पुढचं तरी काय सगळे कामं आमचे सफल होतील, कारण खूप अडचणी यायला लागल्यात अलीकडे. ते बघा इकडे ह्या पुरणपोळ्या करत होत्या आणि खूप छान वाटत होतं. मी पहिल्यांदा चुलीवरच्या भाकरी भाजल्या, भाजायला बसलो कोणी लाटायला बसलं आणि ही माझी बहीण ही पुरणपोळ्या आणि चपात्या बनवायला बसलेली होती आणि सगळ्यांनी मजा केली. म्हणजे सगळे जेवढे भेटलो ना आम्ही सगळे म म्हणजे आईकडेचेच होते सगळे. हे माझे जीजू आहेत आणि ती माझी ताई आहे मागची दुसरी आणि मावशी आहे तिच्या मागे. तर जीजूंनी मस्त असं आहे ना मटणाचं कालवण जे आहे ते जीजूंनी बनवलं होतं. बाकी भाकरी, चपाती, भात वगैरे जे होतं, पुरणपोळ्या, चपात्या ते सगळं आमच्याकडे होतं. एक जण आमच्यामध्ये जेवणारं व्हेज होतं, एक नाही दोन जण होते व्हेज खाणारे, म्हणून मग त्यांच्यासाठी फ्लॉवर बटाटा बनलेला आणि एक जणाला मटण नव्हतं म्हणून मग चिकन पण बनलं होतं. खूप सारे मेनू बनले होते आणि खरोखर सांगते खूप छान वाटलं. एक तर सगळ्यात मेन म्हणजे ना सगळे एकत्र खूप वर्षानंतर आम्ही एवढे सगळे एकत्र आलो होतो आणि त्यातल्या त्या सगळ्यांनी एकमेकांना मदत करून आहे ना एक तर आम्हाला पोचायला लेट झालेला आणि सध्या जे आहे वातावरण कधी पण चेंज होते, वारं वादळ कधी पण सुटते, म्हणून आम्हाला ती पण भीती होती. त्यानंतर मस्त असं हे काका आले होते, हे पोतराज काका, आजीला पण आम्ही घेऊन गेलो होतो तिथपर्यंत. मग मस्त देवदेव करून घेतलं. देवदेव करून झाल्यानंतर मग आम्ही पुढचा जे कार्यक्रम आहे तो केला. तर काही गोष्टी अशा असतात की आपल्याला पटत नसल्या तरी कराव्या लागतात, कारण ते आपली परंपरा असते, जुन्या लोकांनी केलेलं असतं, पण आपल्याला ते शिकल्यामुळे आपण सोडून देतो की आपण शिक्षण केलं आहे म्हणून ह्या गोष्टी करू नये. पण त्याच्यामुळे ना जेव्हा अडचणी यायला लागतात ना तेव्हा मग त्या करणं भाग पडतं, म्हणून मग कराव्या लागतात. तसं आम्ही पण केलं आणि खरोखर सांगते याचं फळ आम्हाला देव नक्की देईल. तर त्याच्यानंतर मग मस्त असं इथे पूजा वगैरे करून घेतली आणि ही देवी आहे ना, म्हणजे देवीच्या इथे आहे ना हे पूर्ण शेत आहे, तुम्हाला आजूबाजूला एक पण घर दिसणार नाही, म्हणून आम्ही रस्ता चुकलो. रस्त्याच्या कमीत कमी आहे ना एवढा ना अर्धा तास अगोदरपासून आहे ना रस्त्याला ह्या बिलकुल घर नाही, दार नाही, काही नाही.
माय माझ्या लक्ष्मीला
ह्या शेतात फक्त ते दादा राहतात, जे शेत त्यांचं शेती आहे ना ते दादा राहतात. बाकी तुम्हाला दिसत असेल लांब लांबपर्यंत बिलकुल घर नाही, दार नाही, काही नाही, कोणी माणूस पण दिसणार नाही. फक्त हे आम्ही आलेलो लोक होतो, म्हणून इथे येणं आहे ना ते पण खूप कठीण होऊन जातं जेव्हा यायचा विचार करतो, कारण प्रत्येक वेळी आम्ही येताना इथे रस्ता चुकतो म्हणजे चुकतोच. तर आता करणार काय, देवी आहे आपली, म्हणून मग आम्ही रस्ता शोधत शोधत आलो होतो.
आरती नाही
आणि मग मस्त इथे देवदेवाचा जो कार्यक्रम होता तो झाला, ओटी वगैरे भरून झाली, सगळं जे काही नैवेद्य करायचा होता तो पण करून झाला.
वर फुलाची फुलं.
आणि ते दाद काका आले होते पोतराज, तर ही मावशीची मुलगी आहे माझ्या, ती पण आम्हाला आम्हाला एवढ्या गोष्टी माहिती नाहीत, म्हणून मग हे सगळे आम्हाला मदत करत होती, काय करायचं कसं करायचं ते सांगण्यासाठी. ही मावशी आहे माझी. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तुमचं एक सबस्क्राईबसाठी तुम्हाला काही लागत नाही, एक रुपया पण लागत नाही, पण तुमच्या एक सब एक सबस्क्राईबमुळे आपला देश नक्कीच पुढे जाऊ शकतो. त्यामुळे तुमच्या ताईला मदत करा. आणि जर फेसबुकवर असाल तर नक्की फॉलो करा. ही माझी आजी, ही माझी बहीण आहे, ह्या दोघी बहिणी आहेत, ही सख्खी बहीण आहे माझी छोटी, ही मावशीची मुलगी आहे आणि हे माझे भाऊ, मोठा भाऊ आणि इकडे छोटा भाऊ. तर दाखवेल मी तुम्हाला कधीतरी माझी पूर्ण फॅमिली माहेरची. तर सासरची तर माहिती नाहीत, आवडलं नक्की त्यांना आवडत असेल तर नक्की ती पण पूर्ण फॅमिली दाखवेल, नाहीतर मग माझी माहेरची फॅमिली तर नेहमी रेडी असते, मग मी त्यांना दाखवेल तुम्हाला. तर फायनली आमची ही जी आहे देवदेव करण्याची जी इच्छा होती ती पूर्ण झाली.